आपलं स्थान घ्या. बल्लूभाऊ देशमुख, रमेशभाऊ शाळेमुळे, दिगंबर डोंगरेजी, सतीशभाऊ चव्हाण, अनुपदादा खराडे, जानुताई देशमुख, वर्षाताई बेलकडे, अश्विनताई नागमुटे, वंदनाताई क्षीरसागर, वर्षाताई डोंगरे. शेतकऱ्यांची दयनीय परिस्थिती पाहता मान्यवरांनी सत्कार सोहळा.
मी मोदी साहेबांना एक पत्र पाठवलं, त्याच्यात मी म्हटलं, मोदीजी आप चाय बेचते थे, म्हणजे चहा किती टक्के नफ्यानं विकत होते सांगा बरं. चहामध्ये एवढ्या कपामध्ये अर्ध कप पाणी असते का नसतं? अर्ध दूध असतं. मोदीनं चहा विकला, तेव्हा अर्ध पाणी टाकलं, अर्ध दूध टाकलं, एवढीशी साखर टाकली, एवढीशी चहा पत्ती टाकली, थोडसा गरम केला, चहा तयार झाला.
सरकार कुणाची राह यापर्यंत शेतकऱ्याचा मुद्दा सॉल्व्ह होत नाही, आवाज उचलत राहायचं. तर प्रत्येक ठिकाणी आपण आपली हजेरी दाखवायची. जोपर्यंत आपण हे सर्व मुद्दे उचलणार नाही त्यापर्यंत आपला कोणता त्याला निळा लागणार नाही. म्हणून सर्व शेतकरी आणा आपण शेतकरी एकता, शेतकरी एकता, शेतकरी एकता.
भाव कोण नाही, आमच्या कापसाले भाव कोण नाही, हे जोपर्यंत कास्तकार विचारणार नाही. आणि ह्या कास्तकार विचारेल तेव्हा जेव्हा नेत्यापासून त्यांना काही घेतलं राहणार नाही तेव्हाच तो नेत्यासमोर जाईल आणि विचारेल. एवढेच मोठे स्कॅम होऊन राहिले या देशात, या भारतात, या महाराष्ट्रात. आपण चुपचाप म्हणून घेऊन चुपचाप उभा. ज्यावेळेस आम्ही लहान लहान होतो, शेतकरी संघटना फार्म मध्ये होती, मेहर काकाजी होते, त्याच्या सर्वच होते, नाकले साहेबही असत. आम्ही भारती त्यावेळेस 10व्या 11व्या
उरावर बसून चालू आहे, पैसे नाही म्हणून सांगायचं. आणि इकडे आम्ही पाहतोय प्रचंड अंदाधुंदी चालू ठेवायची. या विरोधात आम्ही 28 तारखेला आंदोलन केलं आहे. आपलं याची तयारी आहे. एक दोन लोकांचंच नाव हात वरती आले. तर टीव्हीवर पाहिलं ना तर बाकीचे येऊन नाही राहिले, अर्धे बीचे बीचे वाटतं मला तिकडे कोपऱ्यावर. त्यांना वाटतं ते काय बोलू नको, आमच्या नेत्यासारखा नेता नाही, विश्वगुरु आहे. पण इथं कधी सुरू होतं? जगात सुरू झालं, इथं आमची इथं सुरू होणं. विदेशातला कापूस आणायचा आणि स्वदेशीचा मात्र नारा मारायचा. म्हणजे आम्हाला एवढं मूर्खात काढण्याचा प्रयत्न केला. कापसाच्या भावाची शिफारस झाली 11,000 रुपये पर क्विंटल. म्हणजे 11,000 रुपये जर पर क्विंटल कापसाला भाव भेटला तर 15% नफ्यानं तुम्हाला भाव नफा येऊ शकतो, असं मी सांगत नाही, राज्य कृषी मूल्य आयोग सांगतो. 5 विद्यापीठानं काढलेले भाव आहेत.
का अमित शहा जर कापसाला 15% जर नफा लागला तर किमान कापसाचे भाव 11,000 असले पाहिजे.
विदेशातला कापूस आणायचा
आणि स्वदेशीचा मात्र नारा मारायचा, म्हणजे आम्हाला एवढं मूर्खात काढण्याचा प्रयत्न केला. कापसाच्या भावाची शिफारस झाली 11,000 रुपये पर क्विंटल.
म्हणजे 11,000 रुपये जर पर क्विंटल कापसाला भाव भेटला
तर 15% नफ्यानं तुम्हाला भाव नफा येऊ शकतो, असं मी सांगत नाही, राज्य कृषी मूल्य आयोग सांगतो. 5 विद्यापीठानं काढलेले भाव आहेत.
का अमित शहा जर कापसाला 15% जर नफा लागला
तर किमान कापसाचे भाव 11,000 असले पाहिजे.